आता विषय तालुक्याचा, कारण आपल्याला इच्छा तालुक्याचंच ऐकायची आहे. कारण बऱ्याच जणांनी माझा उल्लेख केला, चांगल्या हेतून नाही केला, वाईट हेतूनच केला. कारण मीच आणलंय मीच आणलंय त्याची फळं भोगतोय आपण सगळे, असं सगळ्यांचा हेतू होता. काय चूक नाही तुमची, ही चूक मला मान्य आहे, ही माझ्याकडून झाली. दोन हजार चौदाच्या विधानसभेला, म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर बघा, उत्तमराव जानकरांचा आपण अर्ज भरला, छन्नीमध्ये अर्ज बाद झाला. ऐन वेळी माळशिरसमधून अनंत खंडागळे, ज्यांचा कुणा संबंध नाही, काय नाही काय नाही, त्या सात आठ दहा पोरांनी त्यांनी अर्ज भरला होता अपक्ष म्हणून. आपण त्यांना ऐन वेळी स्वीकारलं. अपक्ष असल्यामुळे त्यांना चिन्ह पाहिजे ते मिळालं नाही. चिन्ह मिळालं कोल्हापुरी चप्पल, ते होतं सोळाव्या नंबरला मतपत्रिकेत, ते होतं फिकट दिसायला, तरी सुद्धा एकाहत्तर हजार मतं मिळाली होती. किती मतं मिळाली होती? एकाहत्तर हजार. पाच वर्ष परत थांबावं लागलं. आम्ही विचार करायला सगळेच करायला लागलो. चेअरमनचा कॉन्फिडन्स तुम्हाला माहिती आहे, उत्तमराव कॉन्फिडन्स काय असतोय ते. आता काय होतंय काळजीच करू नका, लगेच होतंय काय असं म्हणतात, पण पाच वर्ष जातील. म्हणून ना मीच म्हणजे मी खरं तर श्रीकांतजींच्या मागे लागलो, श्रीकांत भारती यांच्या, की आम्हाला एक उमेदवार द्या, कारण चेअरमनचा अर्ज रद्द होणार, कारण मोहिते पाटील सत्तेत होती, ताकदवर होती, काही करून ते अर्ज रद्द करत होती, आणि परत पाच वर्ष घालवायची म्हणजे थोडा काळ नाही. म्हणून त्यांच्या मागं मी किमान सहा महिने होतो, दर पंधरा दिवसाला जायचो आणि त्यांना म्हणायचो आम्हाला एक उमेदवार द्या. आणि एकदा करकमला ते रोंगे सरांसाठी विजय करकंब कारखाना बघायला आलो होतो, डीसी बँकेने ताब्यात घेतला कारखाना, त्यांना घ्यायचो रोंगे सरांना. म्हणून जाताना परत म्हणलं होते उमेदवार द्या की तेवढा का आम्हाला कोणीतरी. ऐनवेळी त्यांना आठवलं, म्हणले राम आहे की, म्हणले संघाचं लाडकं बाळ आहे, म्हणले या, म्हणले मुंबईला तुमची भेट घालून दे, तुम्हाला कसा वाटतोय बघा. मी म्हणलं आम्हाला काय पोरगी द्यायची का त्याला कसा वाटतोय, आम्हाला उमेदवार पाहिजे, भाजपचा पाहिजे, भाजपची यंत्रणा येईल, भाजपची सगळी व्यवस्था होईल, सभा लागतील, द्या उमेदवार. नाही ना तुम्ही मुंबईला या एकदा म्हणले. सहाव्या मजल्यावर श्रीकांतजीचं कार्यालय होतं, तिथं गेलो, त्यांची भेट घालून दिली, त्यांना तालुक्यात आणलं. काय म्हणून आणायचं तर त्यावेळी ती विस्तारकाची योजना होती भाजपची. पहिला विस्तारक होताच तिथं अनंतराव कुर्डवाडीचा, आम्ही सहविस्तारक म्हणून आणलं. सहविस्तारक म्हणून आणलं, साधारण एक दीड वर्ष तालुक्यामध्ये फिरवलं. म्हणजे एकदा संजय देशमुखचाच वाढदिवस त्या जनसेवा हॉटेलच्या शेजारी करायचा होता, आणि ते करताना रामभाऊने दोन खुर्ची आणली, एक मला आणि एक संजयला. आणि ते पांडुता त्याला राग आला, पांडुता त्या म्हणले दोन कशा खुर्ची आणला, ते मला तुम्हाला काय झालं म्हणला, रामभाऊला काय माहिती पांडुता त्या कोण आहे ती.
काय म्हणलं म्हणलं की रामभाऊ तर पांडुतात्या तेवढ्या पुरतं लगेच सांगितलं, चार पोरं लागली कडनं फिरायला, याचा वाढदिवस होईल, केक कापून हे होईपर्यंत आली की चार पोरं लागली फिरायला कडने माळशिरस मध्ये. मी ओळखलं की रामभाऊसाठीच पोरं आले ती. मी रामभाऊला गाडीत घातलं, निमगावला आणलं, जेवायला घातलं आणि रात्री उशीर किंवा सकाळी त्याला परत रूमवर पोहोचवलं. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आपण रामभाऊला आणलं, तालुक्यात फिरवलं, सगळ्यांची ओळख करून दिली. पण ज्यावेळी आणताना होतकऱ्या चळवळीतला आहे, ठीक आहे, पुढं काय झालं तुम्हाला माहिती आहे. म्हणजे मोहिते पाटलांची चार तारखेला फॉर्म भरायची शेवटची तारीख होती. चार तारखेला सकाळी आठ का नऊ वाजता रामभाऊ पहिल्यांदा शिवरत्न बंगल्यावर गेले. त्यावेळी त्यांना शिवरत्न बंगला माहीत झाला. तोपर्यंत रामभाऊ हे आपल्या सगळ्यांमध्येच फिरत होते, विरोधकातच. रामभाऊ आमदार झाले, सव्वीसशे मतांनीच झाले. ते किमान पंचवीस हजार मतांनी झाला तर माझ्यावर तर राग गेला असता. आज मी उत्तमराव सगळी माणसं त्यावेळी म्हणत होती, अहो तुम्ही एकटा आलास तरी जुळत होता म्हणले सव्वीसशेला. त्यामुळे केवळ तुमच्यामुळेच हे झालं, तुमच्यामुळे त्यांचा राग त्यामुळेच माझ्यावर आहे. परंतु त्यांचा अर्ज रद्द होतोय माहीत होतं, रद्द होईल माहीत होतं म्हणून रामला आणलं होतं. ठीक आहे, बाकी सगळं काय बोलायची गरज नाही आता. तालुक्यात तुम्ही काय झालंय बघितलंय, कसं झालंय हेही बघितलंय आणि काय लोक बघतायत. म्हणजे खरं तर मगाशी सुभाष अण्णांचा उल्लेख केला, मला वाटतं सतीशने केला उल्लेख, सुभाष तुम्ही केला. तुम्हाला एक सांगतो, म्हणजे ज्यावेळी रवी काका पराडेंचा माळीनगरच्या पुढं खून झाला त्यावेळी रवी काका, दत्ताप्पा हे सगळे सुभाष अण्णांच्या बरोबरची, सुभाष अण्णांची खास कार्यकर्ते होती, अडचणीत काम करणारी तळागाळातली माणसं होती. त्यावेळी रात्री दहा वाजता सुभाष अण्णा मोटरसायकलवर इथं आले होते. हे धाडस कसं येतो? ज्या भागामध्ये खून झाला त्यावेळी एवढी दहशत होती तालुक्यामध्ये, तरी सुभाष अण्णा मोटरसायकलवर स्वपन काकाला घेऊन आले होते नारनवर. ती दोघंच मोटरसायकलवर इथं आली होती. हे धाडस कधी येतं? ज्यावेळी तुम्ही निष्कलंक असाल, ज्यावेळी तुम्ही फक्त समाजासाठी चांगलंच काम केलं असेल, ज्यावेळी तुम्हाला जरा सुद्धा मनात भीती नसेल की माझ्यावर कोणी हल्ला करेल, वार करेल, मारेल मला, ज्यावेळी तुमचं चांगलं काम असेल तेव्हाच हे धाडस येतं. आणि ते सुभाष अण्णांकडे होतं धाडस, कारण सुभाष अण्णा निष्कलंक होते. म्हणजे कुणाच्या वाळ्या पाचोळ्यावर सुद्धा पाय न देणाऱ्या वृत्तीचे सुभाष अण्णा होते. ठीक आहे, राजकीय अंग नव्हतं, पण सुभाष अण्णासारखा प्रामाणिक निष्कलंक माणूस नव्हताच तालुक्यामध्ये. आणि म्हणून लोकांना आजही सुभाष अण्णांबद्दल सहानुभूती आहे. नेता कसा असावा तर असं निष्कलंक असावा. पण आता मात्र कुठल्याही नेत्याला मागं पैलवानाची गाडी घेतल्याशिवाय फिरता येत नाही. हे कशाचं होतं काय? ह्या तालुक्यामध्ये राजकीय विरोधक म्हणून आम्ही काम केलं. म्हणजे मला माहिती आहे त्या कमांडर गाडीला स्पीकर लावायचो, गाडीत माईक घेऊन आम्ही यायचो प्रचाराला. समजा संघमध्ये प्रचार आलं, एका कडेला गाडी उभी करायची, खाली उतरायचं आणि बोलायला सुरुवात करायची आपला माईक घेऊन. एक माणूस जवळ येत नव्हता. रस्त्याकडे एक दोन माणसं असायची, लांब लांब माणसं उभा राहायची, पण जवळ सुद्धा यायचं पाणी चहा तर सोडून त्या पत्ताच नसायचा. म्हणजे अशा परिस्थिती सुद्धा आम्ही या सगळ्या भागामध्ये वाघोली, वाफेगाव, लवंग ती गावं इकडं होती त्यावेळी, त्या भागात प्रचार केलाय. परंतु आम्हाला कोणी अडवायला आलं नव्हतं. आता जे प्रकार झाला ना, हा राजकीय हेतूतनं झालेला प्रकार आहे. ही वेळ का तुमच्या पायाखालची वाळूच सरकली का? मगाशी महेशनं सांगितलंय शेजारचं कार्यालय ठरवलं होतं, त्या कार्यालयाला दम देता तुम्ही. ही का वेळ आली तुमच्यावर? तालुक्यातल्या कितीतरी लोकांना फोन केले, जाऊ नका, गेला तर तुम्ही माझे विरोधक. अरे ही कुठली पद्धत? ही भाजपची आहेत, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, तालुक्यातले आहेत, आणि तरी तुम्हाला भीती वाटते. आणि मी म्हणजे कोण? तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात कधी गेला होता का? त्या कार्यालयात प्रत्येक केबिनवर मागच्या बाजूला एक स्टिकर लावलंय, मोठंच्या मोठं, आणि तिथं काय लिहिलंय? प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, शेवटी मी. ह्याचा अर्थ सगळ्यात पहिलं देशावर प्रेम, नंतर पक्षाचा विचार करू, आणि सगळ्यात शेवटी काय राहिलं तर आपल्याला. इथं मात्र उलट आहे, प्रथम मी, नंतर मी, आणि शेवटी सुद्धा मीच, पक्ष नाही. म्हणजे ही कुठली विचारसरणी? ही भाजपची विचारसरणी अजिबात नाही. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम केले. मला परवा एक जणांनी निरोप दिला, अहो काय निमगाव गटातून तुम्हाला तिकीट देऊ, म्हणजे नाही देऊ की तुम्हाला तिकीट. अरे देऊ की म्हणजे कोण? अरे देणारे तुम्ही कोण? हा तालुका आमचा, लोक आमची, पक्ष आमचा, आम्ही पक्षाचे, आम्हाला पार्टी आहे ना तिकीट द्यायला, तुम्ही कोण देणार आहे? असं बऱ्याच जणांना आम्हीच दाखवले. आता मगाशी म्हणलं ना तीन चार, सतीश म्हणला वाटतं तीन चार माणसं कमी आहे, आता कमी होणार नाही बरं सतीश, टाऊन सोलापूर सगळी आहे ती, यातला एकही माणूस कमी होणार नाही. उलट ह्यातली काय माणसांना चुकल्यासारखं वाटणार ती पुढच्या वेळी येतील, हे खात्रीने सांगतो. लोकांना माहित नव्हतं की तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा असंतोष आहे, लोकांना माहित नव्हतं. आता लोकांना स्पष्ट झालंय, जाहीर झालंय. पुढच्या वेळी ह्याच्या किती पट गर्दी होते आपण बघा. पुढच्या वेळी निमगावला आहे ना, तर निमगावला गर्दी बघा किती होती. कारण ह्या तालुक्यामध्ये आम्ही काय आयतं कोणाकडून आलो नाही, कुणाच्या आयत्या जीवावर राजकारण करत नाही. जेवढं तुमचं वय आहे तेवढं आमचं राजकीय जीवनातला अनुभव आहे.
आम्ही तेवढा संघर्ष करून इथपर्यंत आलोय. आमच्या दोन पिढ्यांनी संघर्ष केला ह्या तालुक्यातला, दोन पिढ्यांनी संघर्ष केलाय, थोडा थोडा का नाही केला, दोन पिढ्या संघर्ष करून आम्ही टिकून राहिलोय सगळे मिळून. ह्याच्या आधी तर पाचवी शक्ती होती विरोधामध्ये, ह्याच्या आधी सगळी सत्ता एका बाजूला होती, सगळ्या संस्था एका बाजूला होत्या, सगळी एका बाजूला होती. आता काहीच राहिलं नाही, सगळं मोकळं झालंय तालुका. तालुका शंभर टक्के मोकळा आहे. आणि अशा वेळी तुम्ही अशा पद्धतीनं धमक्या देत असला, कोणाला दम देत असला, अधिकारी पाठवत असला, पोलीस पाठवत असला, काय जणांना मारामाऱ्या करायला लावताय तुम्ही. मला ते वेळापर पोलीस स्टेशनला एका कामासाठी गेलो होतो, त्यावेळी एका पो-, पोलिसानं मला बाजूला घेऊन सांगितलं, अहो मी त्याला सांगा, म्हणलं काय झालं? अहो म्हणजे ते दोन नंबरवालीच गाडी घेऊन फिरते, दोन नंबरवाले लागतात म्हणजे नाही असं नाही, पण ते पडद्या मागं लागतात, ही तर मात्र बरोबरच आहेत म्हणजे गाडी. हे मला पोलिसानं सांगितलं. म्हणजे अशा पद्धतीनं ह्या तालुक्याला चुकीचं वळण लावायचा प्रयत्न होतोय. मगाशी मग तुमचं काम केलंय, अरे तुम्हाला काम करायला आमदार केलंय ना, पण आम्ही तुम्हाला काम करायला आमदार कुणी केलं? ह्या तालुक्याने केलं, आम्ही केलं, आणि म्हणून तुम्ही काम करू शकला. तुम्ही नसता आमदार तर काम करू शकला असता. आता किती करताय? लोकांना समजलं ना, आता वर्षभरात लोकांचा अनुभव आहे, आश्वासनं दिलेली किती पूर्ण झाली, किती होत आहेत, सगळं माहिती आहे ना लोकांना. त्यामुळं अशा भ्रमात राहू नका. हा तालुका प्रचंड अडचणीत लढलाय, प्रचंड. लोकांचा ऊस जात नव्हता, दूध जात नव्हतं, सोसायटीचं कर्ज मिळत नव्हतं. अशाच अडचणीतनं हा तालुका टिकून राहिला. लोकांनी पर्याय शोधले. जाऊन त्या फलटणला रमेश पाटलांनी तिथं जाऊन ते शिंदे साहेबाकडे गाठून ते एरम मॅडम, सुभाष शिंदे, सुभाष शिंदेना गाठून ते एरम मॅडम होते त्यावेळी डी डी आर डेअरीला, त्यावेळी दूध डेअऱ्या काढल्या होत्या, पतसंस्था काढल्या, लोकांनी पर्याय शोधले. ह्या भागात लोकांनी इकडे ऊस घालव, माळीनगरला ऊस घालवला. लोक दबत नाहीत. गैरसमजत असाल तर दूर करा गैरसमज की लोक दम दम दिला तर थांबतील, अधिकाऱ्यांमार्फत दम देऊ, पोलिसांमार्फत दम देऊ, अजिबात ह्यातलं काही यशस्वी होणार नाही. ज्याला काय अपेक्षा आहे चिरीमिरीची तेवढंच थांबल, दुसरं कोणीच थांबणार नाही. दुसरा स्वाभिमानी माणूस थांबणार नाही. आणि म्हणून आम्ही ह्या मेळाव्याला स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा मेळावा नाव दिलंय. याचा अर्थ असा आहे, जे जे स्वाभिमानी आहेत ते ते सगळे बरोबर आलेत आणि ते ते सगळे बरोबर राहणार आहेत.
मी तर कधी सांगत नाही बाबा की माझं स्टेटस ठेवा. इकडं फोन करते माझं स्टेटस ठेवा, माझं स्टेटस ठेवा, माझं स्टेटस मेन्शन करा. अहो हे काय वेळ ते सांगायची? तुम्ही लोकांच्या हृदयात असायला पाहिजे, तुम्ही लोकांच्या दिलामध्ये असायला पाहिजे. माझं स्टेटस ठेवा हे सांगता कशासाठी? आणि आपली संस्कृती काय आहे? म्हणजे मगाशी म्हटलं तुम्ही एका दिवसात आला, मोहिते पाटलांनी स्वीकारला, आम्ही त्याच्या आधी एक वर्ष स्वीकारलं, तुम्हाला आमदार केलं. आपली संस्कृती आहे की ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. पण इथं मात्र खाल्ल्या घरचंच पुढचं तुम्हाला माहिती आहे, वास मोजणार आहेत का, म्हणजे पुढचं माहिती आहे तुम्हाला. म्हणजे अशी परिस्थिती आहे. पण ही परिस्थिती ह्या तालुक्यातली नाही. ही मगाशी सगळ्यांची उल्लेख केला ना, ही सगळी परिस्थिती, ही सगळे संस्कार हे सगळे बाहेरून आलेत. आणि म्हणून मगाशी सांगितलं सारखं, म्हणजे तुम्ही जर ह्या मेळाव्याला गेला तर माझ्या विरोधात आहे. अरे आम्ही तुमच्या विरोधात आहे, भाजपच्या विरोधात थोडंच आहे. आम्ही भाजपचे आहे, आम्ही युतीचे आहे सगळे. त्यामुळे तुम्ही तसं काय समजू नका. आणि ज्यांनी ज्यांनी लोकसभेला विरोधात काम केलं, ज्यांनी विधानसभेला विरोधात काम केलं, तुम्ही त्यांना भाजपचे पदाधिकारी केले, तुम्ही त्याला मंडलाध्यक्ष केले का? फक्त तो माझा भाट असला पाहिजे. मी बस म्हणले बसतोय का, मग त्याला पदाधिकारी. तो भाजपचा कार्यकर्ता नसला तरी चालेल, पण भाट पाहिजे माझा. असं नाही चालत. छोट्यातला छोटा माणूस असू द्या, त्याचं सुद्धा ऐकलं पाहिजे. त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकलं पाहिजे. ते तुम्ही ऐकत नाही.